नमस्ते, कसे आहात? तर आत्ताच्या म्हणजे आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि मी तयार पण झाली आहे. हे बघा, आज साडी घातली आहे. रोज ड्रेस असतो पण मग आज साडी घातली आहे कारण की आज छोटंसं सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा, तुम्हाला नक्की सरप्राईज काय आहे ते बघायला भेटेल. आणि हे बघा, मी आज ते सरप्राईज येण्याच्या पहिले मी छोटीशी तयारी करत आहेत. तर इथे मी इथे मी हे जे आमच्यामध्ये पूजा करतात ह्या तांब्याच्या तांब्याची ताटली आणि हा तांब्याचा तांब्या आहे. तर मी ह्या ताटली आणि तांब्याला व्यवस्थित असं घासलं आहे. आणि हे बघा, म्हणजे तुम्हाला माहीत असेल कशाने घासतात, तर मी याला म्हणजे साफ करण्यासाठी आपलं मीठ आणि लिंबू ह्या दोघांनी याला मस्तपैकी साफ केलं आहे ताटल्या आणि तांब्याला. तर आता मी हे साफ केल्याच्या नंतर काय करायचं असतं की याला व्यवस्थित असं ना म्हणजे या भांड्यांना डाग पडू नयेत म्हणून व्यवस्थित असं एका कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून याला डाग पडणार नाही. हे बघा, हे बघा, असं व्यवस्थित असं पुसून घेतलं आहे आणि खूप चमचम करत आहे ही भांडी. आणि मी हे कशासाठी करत आहे पुढे बघा, तुम्हाला समजेलच. तर हे बघा, आणि असं केल्याने काय होतं की या भांड्यांवरती येत ना म्हणजे डाग पडत नाहीत. व्यवस्थित पुसून म्हणजे घासून धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर व्यवस्थित कपड्यांनी पुसायचे. हे बघा, तांब्या पण अगदी चमचम करतोय. तर हा ताटली तांब्या माझ्या लग्नाचे आहेत, कारण की लग्नामध्ये आमच्यामध्ये काय असतं की लग्न झाल्यावर ताटली तांबे परत देवाऱ्यामधले गणपती म्हणजे एक दोन ज्या वस्तू आहेत ना त्या आपल्या माहेरवरून भेटत असतात. तर हे ताटली तांबे माझ्या लग्नाचेच आहेत. तर हे बघा, असे व्यवस्थित मी घासले आहेत आणि या व्यवस्थित निघाले पण आहेत. आणि मित्रांनो, मला तुमच्यासोबत बोलताना एक आठवलं की आपण लिंबू किंवा पितांबरी किंवा दुकानातले प्रोडक्ट वा वापरून ह्या भांड्यांना चमकवू शकतो. पण माझ्याकडे एक ट्रिक आहे, म्हणजे माझ्याकडे मी गायींसाठी मुरघास केला आहेत ना, तर त्या मुरघासाने घासायची ही भांडी तर खूपच छान निघतात. किंवा अशीच भांडी जर मुरघासाच्या बॅगेमध्ये जर एक दिवस जर अशी बंद म्हणजे त्यात त्यात टाकून ठेवली आणि पिशवी जर पॅक केली तर अगदी छान अशी मस्त आपोआपच भांडी म्हणजे निघतात. आणि खरंच तुम्ही ट्राय करून बघा, कारण मी पण केलेले आहेत मुरघासामध्ये, कारण की तो मुरलेला असतो आणि त्या कारण की खूप उशीर झाला आहे. सरप्राईज रस्त्याने येतच असेल, तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि माझं पण आवरायचं आहे, फक्त मी साडी घातली आहे. केस वगैरे बघा, केस पण नाही विंचरलेले आहेत, आता केस पण विंचरणार आहेत मी. पण त्यापूर्वी मी इथे ही जी देवाची जी तयारी आहे ना, म्हणजे ताटलीमध्ये आपल्याला ओवळण जे करायचं आहे तर आपण ताटलीची तयारी पहिले करून घेऊयात. तर आता मी याच्यामध्ये घेणार आहे थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, जे पण पूजेला साहित्य असतं ते मी साहित्य इथे भरून घेणार आहे. तर मग पूर्ण साहित्य भरून घेऊयात आणि मग तुमच्याशी मी बोलते. आणि हे बघा मित्रांनो, हे माझ्याकडे आहेत गावठी तूप. साधारण हे एक दोन ते अडीच किलो असेल. तर आता मस्तपैकी मी या गावठी तुपाचाच दिवा लावणार आहे, कारण की मी माझ्या घरात काय करत असते, गावठी तुपाचाच दिवा लावत असते किंवा कुठल्या पण भाज्यांना वगैरे गावठी तुपच वापरत असते. म्हणजे तेल पण वापरते, पण मग जसं काही वरण, आपल्याला शिरा किंवा इतर काही जे गोड पदार्थ असेल, खीर, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने गावठी तूप बनवून ठेवत असते. आणि दुसरं एक मित्रांनो मला सांगायचं आहे की मी गावठी तूप विकते सुद्धा, म्हणजे अगदी साडेसहाशे रुपये किलो प्रति किलो ह्याप्रमाणे मी गावठी तुपाची सेलिंग पण करते. पण कोणाला तर त्यासाठी कोणाला जर गावठी तूप घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला गावठी तूप देईल. अगदी ओरिजिनल आहेत हे बघा, अगदी असं मस्त एकदम असतो ना, एकदम रव्यासारखं तूप आहे, खूपच छान आहेत. हे बघा किती मस्त आहेत ना, अगदी मस्त. आणि याचा वास पण खूप छान येतोय, खूप छान वास येतोय. तर हे बघा खूप छान तूप आहेत. आणि मी या घरामध्ये देवाऱ्यामध्ये देवाचा दिवा पण ह्या तुपानेच लावत असते. तर आता आपण हे पण हेच थोडंसं तूप घेऊयात आणि त्यांनी दिवा लावूयात. हे बघा हेच तूप थोडंसं मी टाकून घेते यात. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं सिम्पलसं मी माझं थोडंसं आवरून घेतलं आहे. आणि घरात पण तुम्ही बघितलं असेल, घरात पण मी अगदी व्यवस्थित जे पूजेचं जे ताट आहे ते पण तयार केलं आहे, म्हणजे घासून वगैरे ताट पण भरून ठेवलं आहे पूजेचं. आणि मी पण थोडीशी तयार झाली आहेत. आणि नंतर आता म्हटलं वेळ आहेत, म्हणजे सरप्राईज अजून येत आहेत, तर त्याच्यापूर्वी थोडासा वेळ आहे तर आपण गायींचं जे थोडंफार जे काम आहेत ना ते करून घेऊयात, कारण की मग नंतर जे सरप्राईज येणार आहे ते ओवाळायला किंवा त्याची पूजा <laughs> वगैरे करायला खूपच थोडासा वेळ जाईल. त्याच्यामुळे म्हटलं आता गायींचं आहे वेळ तर गायींचं आवरून घेऊयात. तर हे बघा इथे सकाळी चारा काढलेला आहे, हे बघा चारा काढलेला आहे सकाळी. तर आता मी ह्या चाऱ्याची कुटी करून घेणार आहेत आणि त्यांना थोड्या वेळाने खायला पण टाकून देणार आहेत, म्हणजे त्यांचं टेन्शन मिटेल, म्हणजे मी थोडीशी फ्री होऊन जाईल. मग पुढचं जे काम करायला काम करायचं आहे ते तुम्ही बघत राहा, कारण थोडंसं सरप्राईज आहे, तुम्हाला सांगायचं नाही आहे की काय सरप्राईज आहे ते, तुम्हाला समोर म्हणजे पुढे दिसलंच व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर हे बघा गाई अगदी आता उठल्या आहेत, बसलेल्या होत्या पण मी आली ना मग उठल्या आहेत. आणि सकाळपासून इतका सारा पाऊस चालू होता ना तर लाईट पण नव्हती, तर मग लाईट नसल्यामुळे मी कुठे करू शकली नाही. तर आता थोड्या वेळापूर्वी लाईट आली आहे, तर आपण न वाया घालवता आता कुठे करून घेऊयात, कारण की परत लाईटीचा काही भरवसा नाही आहेत, कारण की पाऊस चालू असतोच ना, म्हणजे इकडे नगरपालिका आहे तिकडे काही लाईट जात नाही आहेत, पण पावसा पाण्याची खूप जास्त पाऊस असला किंवा वारं वगैरे असलं तर वरतून बंद करून ठेवतात, तर मग बंदच होती खूप केव्हापासून बंद होती, दोन तीन तासापासून. तर आता आली आहेत. मग आता फायनली आपण यांची कुटी करून घेणार आहेत. हे बघा इथे कुटी मशीन आहेत, कुटी करून घेऊयात आणि तुम्हाला बाहेर दाखवते किती पाऊस झाला आहे तो. आणि हे बघा मित्रांनो किती सगळा पाऊस झाला आहे ना, बघा किती पाणी साचलं आहे ते बघा इकडे पण बघा, बघू शकता तुम्ही. आणि इकडे घासामध्ये पण बघा, घासामध्ये पण ब-, खूपच पाणी साचलेले आहेत, कारण की पाऊसच इतका झाला आहे ना, सकाळपासून खूप जोराचा पाऊस होता, पण आता थोडासा इथे उघडलेला आहे पाऊस. हे बघा खूप सारं पाणी साचलं आहे तिकडे पण बघा तुम्ही. आणि मी आज तुमच्यासोबत म्हणजे व्हिडिओ काढणार होती की माझ्या छोट्याशा म्हणजे छोटंसं माझं जे गार्डन आहे म्हणजे शेतामध्येच लावलेला भाजीपाला आहे घरी खाण्यासाठी, तर कुठला कुठला भाजीपाला आहे, खूप सारा भाजीपाला आला आहे. तर अगदी भेंडे आहेत, खूप आहेत. तर म्हटलं थोडासा त्याचा तोडून त्याची हार्वेस्टिंग करून तुमच्यासोबत दाखवूयात की मी कुठला कुठला जो भाजीपाला आहेत ना तो इथे लावलेला आहेत, खूप आहेत, तिकडे पण आहेत. तर तुमच्यासोबत दाखवूयात, त्याचा छोटासा ब्लॉग बनवूयात. पण मग आज सकाळपासनं खूपच सारा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मग इतक्या पावसामध्ये मग खूपच कंटाळा आला, कारण की पावसामध्ये खूप चिकचिक असते खाली आणि शेतामध्ये आहेत ते, तर मग खाली खूपच काळी माती असल्यामुळे खूप चिकचिक होते. तर म्हटलं नको आज आजचा दिवस नको, तर आपण उद्या थोडंसं उघडं असलं की उद्या मग नंतर त्याचा एक ब्लॉग बनवूयात. तर तुम्ही उद्याचा ब्लॉग नक्की बघा की मी माझ्या शेतामध्ये कुठले कुठली म्हणजे व्हेजिटेबल्स आहेत ते लावलेले आहेत फॅमिलीसाठी, कारण की भाजीपाला पण पावसाळ्यामध्ये कसं असतं ना, तर भाजीपाला खूपच बाहेरचा आपण विकत घेतो ना तर खूपच खराब असतो पावसाळ्यामध्ये, शक्यतो इतर वेळेस नाही येत, पण पावसाळ्यात खूपच खराब भाजीपाला असतो. तर मी घरीच लावलेला आहे, घरच्या शेतामध्येच अगदी दोन दोन तीन तीन सऱ्या असा. तर हे बघा इथे आहेत. तर मी तुम्हाला याचा ब्लॉग उद्या शूट करून दाखवणार आहेत की कुठला कुठला मी भाजीपाला इथे लावलेला आहे आणि कुठली कुठली म्हणजे लावलेला आहे तुम्हाला पहिले माहीतच आहेत, पण मग त्याची हार्वेस्टिंग मी करणार आहेत आणि तुमच्यासोबत तुम्हाला दाखवणार आहे की कुठला कुठला भाजीपाला जो आहे, व्हेजिटेबल्स जे आहेत ते मी हार्वेस्ट केले आहेत. तर ठीक आहेत. तर हे बघा इकडे ह्या कोंबड्या पण बघा कशा चारा खात आहेत, गवत पण खातात त्या. आणि आत्ता ठीक आहे, वेळ न वाया घालवता आपण कुटी करून घेऊयात. आणि हे बघा अक्षरशः आज इतका पाऊस होता, इतका पाऊस येत ना, तर गायींना पाणी पण नाही पाजलेलं आज. तर मग म्हटलं आता चारा वगैरे टाकून देते मी कुटी करून, आणि मग नंतर संध्याकाळच्या वेळेस त्यांचं जेव्हा खायचं होईल तेव्हा त्यांना हे गव्हाण साफ करून पाणी पाजेल, कारण की सकाळपासून लाईट पण नव्हती पाणी पाजण्यासाठी आणि पाऊस असल्यामुळे ते पाणी पण पित नाही इतकं. तर मग संध्याकाळी पाजेल पाणी त्यांना मग मी हा जो आळा आहे तो भरून, पण आता पूर्वी आता कुटी करून घेते मी, कारण की तुमच्याशी जर बो म्हणजे बोलत जर बसलत ना तर लाईट जाईल, लाईटीचा काही भरोसा राहत नाही. तर ठीक आहे, चला आता हे बघा इथे मी ताट तयार केलं आहे अशा पद्धतीनं आणि आता काय सरप्राईज आहेत आपण बाहेर जाऊन बघूयात. चला तर मग.
बंद करून टाका बरं का, बॅटरी उतरून जाईल. अरे इकडे बाय, इकडे बाय, माझ्या बाजूला लागा ना इंडिकेटर. या बाजूला, या बाजूला, त्या बाजूला इकडून का
काय मस्त आहे ट्रॅक्टर. बंद करू का?
ठेवायचं.
अरे थांब, अरे थांब, उतरू नको. पाय नको ते बरं का वरती पण.
तर तुम्हाला आता व्हिडिओ बघून समजलं असेल की काय सरप्राईज होतं तुमच्यासाठी, ते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण, कारण की आम्ही घेतला आहे नवीन ट्रॅक्टर आणि हो तो आमच्यासाठी नवीनच आहे, पण तो सेकंड हँडमध्ये घेतला आहे. म्हणजे अगदी जे पहिले ओनर होते ना त्यांनी नवीन घेतलेला होता आणि त्यांनी फक्त तीन ते चार वर्ष वापरलेला होता, त्याचा इतका यूज पण नव्हता आणि खूप छान मॉडेल आहे. तर स्वराज सातशे चोवीस ऑर्चर्ड हा ट्रॅक्टर आहे आणि खूपच छान आहेत, आमच्या सगळ्यांना खूप आवडलात. तर फायनली घ्यायचंच होतं, चांगला एक दोन वर्षापासून घ्यायचं होतं, पण मग चांगला असा मुहूर्त कधी येतच नव्हता, कारण की तुम्हाला माहीत असते, कारण की थोडंसं पैशाचं वगैरे सगळाच प्रॉब्लेम असतो. तर आता फायनली आम्ही घेतलेला आहे आणि खूप छान आहेत आणि फायनली आम्ही सगळे खुश आहोत. पण बाहेर सकाळपासून आज सकाळपासून इतका इतका पाऊस येत ना, तर सगळं पावसामध्ये चालू आहेत आता. आणि पावसामध्येच इतक्या लांबून माझ्या भावाने पावसामध्येच ट्रॅक्टर इतक्या लांबून घेऊन आलेत. तर हे बघा खूप पाऊस होता, पण म्हटलं आपण जर नाही घेतला तर मग पुन्हा काय होऊन जातं ते असं, म्हणजे जो ट्रॅक्टर घ्यायचा असं काही काम असेल ना, ते घ्यायचं असेल ना तर पटकन लगेच घेऊन यावं मला असं वाटतं. नाहीतर मग काय होतं की हा आणू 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 मग नंतर काही घेणं होत नाही आहेत. पण मग फायनली आता घेतला आहे. तर घरची वस्तू असते ना तर कोणाच्या म्हणजे दुसऱ्याची वस्तू आणण्याची गरज पडत नाही आणि वेळेवर आपलं काम पटकन होत असतं. तर ठीक आहे, आम्हाला हौस होती तर आम्ही घेतला. बघा खूप छान ट्रॅक्टर आहेत, मला तर खूप आवडला आहेत. हा त्याचं थोडंसं शीट कवर वगैरे थोडंसं फाटलेलं आहे, पण मग ते पण ठीक करून घेऊयात. तर ठीक आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला माझा हा ट्रॅक्टर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी हा ट्रॅक्टर घेऊन चांगलं केलं की नाही किंवा दुसरा मॉडेलचा घ्यायचा होता का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे, मी तुमची कमेंटची वाट बघल. आणि खरंच आज आम्ही खूप खूप खुश आहोत सगळेच, कारण की खूप दिवसापासून ट्रॅक्टर घ्यायचा होता पण मग कधी मुहूर्त असा येत नव्हता, आज फायनली आला आहेत. तर ठीक आहे, उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. त्यापूर्वी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझे व्हिडिओ आवडत आवडत आहेत की नाहीत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हां ठीक आहे, सगळ्यांना बाय बाय. कारण की आता खूप वेळ झाला आहे, सहा साडेसहा झाले आहेत आणि आता गायींचं पण आवरायचं आहे, त्याच्यामुळे आत्ता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते.